कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण यांचा काळजाचा तुकडा आपल्याला बिनजोडचा बादशाह तसेच हिंदकेसरी मथुर बघायला भेटेल. तर नक्कीच आजच्या या मैदानामध्ये मथुर सज्ज आहे. वल्लग तिथं मथुर मथुर ओके का एकदम बघा, एकदम ओकेमध्ये. शुभमदा गौरवदा पण आले. नियोजन कसं काय ते आपण विचारू. आणि नक्कीच आपल्याला मथुर लवकरच आपल्याला मैदानामध्ये बघायला भेटेल, म्हणजे गट पण लवकरच असणार आहे. बिनजोडचा बादशाह भारत केसरी Mathur 1001 सज्ज आहे. तिकडं गौरदाशी पण बोलू आपण 2 मिनटं, नक्की कसा काय आजचा विषय आहे. मित्रांनो शुभमदा गौरवदा सगळी आलेली आहेत. नियोजन अजून माहीत नाही कसं काय असणार आहे. तर शुभेच्छा असतील मथुरला. कोणत्या गटामध्ये पळणार आहे, दोन पावते आहेत नक्की माहीत नाही, पण सगळीजणं बोलत आहेत की शाकीरभाई यांचा राजा आपल्याला छत्रपती संभाजीनगरचा राजा बघायला भेटणार आहे. मथुर सज्ज आहे. चला मित्रांनो, बाकीचे तुम्हाला ना पार्ट 2 मधले नंदी दाखवतो कोणकोणते आले. बरेचसे नंदी आणखी आलेले आहेत मैदानामध्ये. तर चला शुभेच्छा देऊया मथुरला आणि जाऊया पुढे, कोणकोणते नंदी आलेत बघूया.